अहमदनगर शहरातील जड वाहतूक बंद करा अशी मागणी अहमदनगर पोलीस अधीक्षक यांच्याकडे कल्याण रोड परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. अहमदनगर शहरात अनेक रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी होतीये. त्यामुळे शहरातील अनेक नागरिक, शाळकरी विद्यार्थी यांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. याच वाहतूक कोंडीमुळे अनेक अपघातही होतात. नुकतेच अवघ्या बारा वर्षाच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली असून त्या विद्यार्थ्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने नागरिक हळहळ व्यक्त करतायत. जिल्हाधिकारी यांचा दिवसा अवजड वाहतूक बंदीचा आदेश असतानाही या आदेशाला न जुमानता केराची टोपली दाखवत सर्रासपणे नगर शहरात अवजड वाहने रस्त्यावर येत आहेत. शाळेतील विद्यार्थी जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून ये जा करतायत. याच वाहतूक कोंडीमुळे आणि अवजड वाहनांच्या घुसखोरीमुळे अनेक अपघात होऊन निष्पाप जीव जात आहेत. त्यामुळे शहरातील विविध प्रमुख रस्त्यांवरील चौका चौकात वाहतूक पोलीस असणं आवश्यक आणि गरजेचं आहे. ते ड्युटीवर असतील तर निश्चितच वाहतूक सुरळीत होईल आणि अपघात टाळता येतील, अशी मागणी अहमदनगर शहरातील कल्याण रोड परिसरातील नागरिकांनी शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्याकडे निवेदनातून केली. यावेळी पारुनाथ ढोकळे, दत्ता गाडळकर, ओंकार शिंदे, पैलवान महेश लोंढे, ॲडव्होकेट युवराज शिंदे, भगवान काटे, पंडितराव हराळ, बबनराव खामकर, रोहिदास दातीर, मदन काशीद, प्रद्युम्न सोनवणे, सुरेंद्र बोऱ्हाडे, राजाराम रोहोकले, विनायक आडेप, रितेश आडेप, विश्वास खिलारी, योगेश डेरे, कांतीलाल ढवळे, सचिन एठेकर, हरिभाऊ भोस, सुशीलकुमार नन्नवरे, तेजस पवार, जयवंत ठाणगे, ज्ञानदेव आठरे, गणेश गाडगे, संतोष ठाणगे, ॲडव्होकेट अभिजित देशमुख, निलेश बाविस्कर, अनंत आढाव, सुखदेव हापसे, ॲडव्होकेट अभिजित देशमुख, devendra ढोकळे आदी उपस्थित होते. तर नागरिकांनी दिलेल्या या निवेदनात पुढे म्हटलंय, कल्याण रोड परिसरात सीना नदीवरील पुलाचं काम सुरू आहे. या महामार्गावरून अनेक अवजड वाहनं शहरात प्रवेश करतायत. त्यामुळे नेप्ती नाका, दिल्ली गेट परिसर, सिद्धिबाग चौक, जुने कोर्ट, अप्पू हत्ती चौक, सिव्हिल हॉस्पिटल चौक, वाडिया पार्क, महात्मा गांधी पुतळा चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. कारण याच रस्त्यावर अनेक कार्यालयं, शाळा, दुकाने आहे. त्यामुळे या वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक करावी. तसेच अवजड वाहनांना किमान सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत प्रवेशबंदी करावी. त्यामुळे निश्चित वाहतूक व्यवस्था सुरळीत होऊन अपघात टळतील. दोन दिवसांपूर्वी शहरातील बालिकाश्रम रोडवर शाळकरी विद्यार्थी अथर्व वेताळ याचा अपघाती मृत्यू झाला. तरी या अपघाताची सविस्तर चौकशी लवकरात लवकर करून वेताळ परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी करत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याशी देखील नागरिकांनी चर्चा केली आहे. अहमदनगर शहरात दिवसेंदिवस रहदारीची समस्या वाढत असून त्यामुळे होणाऱ्या अपघातांमध्ये जीवितहानी होतीये. शहरात अवजड वाहनांना बंदी असूनही त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होत नसल्यानं महिनाभरात झालेल्या दोन अपघातात दोन दुर्दैवी मृत्यूच्या घटना घडल्यात. शहरातील बालिकाश्रम रोड परिसरात रेसिडेन्शियल हायस्कूलचा विद्यार्थी अथर्व वेताळचा अपघाती वाहनाच्या धडकेनं मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर कल्याण रोड परिसरातील नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय, अशी माहिती दत्ता गाडळकर यांनी दिली. तर नगर शहरात दुर्दैवी अपघाती घटना पुन्हा घडू नये म्हणून तात्काळ प्रभावी उपाययोजना कराव्या. शहरातील सर्व शाळा परिसरांमधील अतिक्रमणं तात्काळ हटविण्यात यावी. तसेच शहरातील अतिवर्दळीच्या शाळा परिसरांमध्ये वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी, अशी मागणी परुनाथ ढोकळे यांनी केली. अहमदनगर शहरातील अथर्व वेताळच्या अपघाती निधनाची घटना अतिशय दुर्दैवी आणि मनाला व्यथित करणारी असल्याचं सांगून याबाबत तात्काळ प्रभावी उपाययोजना करणार असल्याचं सांगत शाळा परिसरातील अतिक्रमण हटवणं ही बाब महापालिकेच्या कार्यकक्षेतील असून या संदर्भात त्यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. तसेच अतिरहदारी असलेल्या शाळा परिसरात तात्काळ वाहतूक शाखेचे पोलीस नियुक्त करण्यात येतील, असं आश्वासन पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी यावेळी दिलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.